त्याच्या आधी मी बरीच होती आणि अचानक दहा मिनटंच आधी ना म्हणजे डोळे.
हे बघा कसं झालेलं आहे. हे बघा, इकडे सगळं सुजलेलं आहे माझं.
हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आत्ता वाजलेले वन थर्टी. चला, आज ना मंगळवार आहे, आज मला भाजी पण आणायचं आहे. आणि आज मी तुम्हाला सावंतवाडीचं ना ॲक्च्युली आठवड्यामध्ये एकदा मंगळवार ना बाजार भरतात, ते बाहेरकडनं येतात सगळे बाजार घेऊन. आणि आपल्या लोकल बाजार तरी दुसरं आहे, ते मी तुम्हाला कधीतरी दाखवते. लेकिन हे मेन ना वीकली एकदा भरतं ना, फ्रेश भाज्या येतं आणि जरा रिजनेबल पण असतं. आपण लोकल मार्केट मार्केटपेक्षा पण हे ना जरासं रिजनेबल भेटतं. त्याबद्दल ना सगळे लोकांना आठवडाभर किती पाहिजे, आठवडाभर ना भाजी किती पाहिजे बघा, आजच सगळे घेऊन जातात आणि स्टोअर करून ठेवतात असं बघितलं फ्रीजमध्ये. आणि हे जो भाजी येतात ते फ्रेश फ्रेशच येतात. लोकल मार्केटमध्ये कसं ते फ्रेश नसतं असं बघितलं तर. अगर बायचान्स आपलं भाजी संपलं, गरज पडलं तर आपण लोकल मार्केटला जातो, नाही तर शक्यतो आपण जातच नाही. आम्ही एक आठवड्याला किती भाजी लागतं ना तेवढं आणून ठेवते. चला, मी आज ना पूर्ण त्याला टूर दाखवते की पूर्ण ना एक सब्जी मंडीचं टूर हे व्लॉग आहे, तुम्हाला पूर्ण टा टूर दाखवून देते. त्याबद्दल आज ना मी स्कार्फ पण बांधले नाही, की माझं पण तोंड तुम्हाला मध्ये मध्ये तिथं दिसायला पाहिजे ना. त्याबद्दल छोटंसं मार्केट आहे, असं काय मोठं नाही आहे, छोटंसं आहे. त्याबद्दल लवकर कवर पण होणार थोडेसे वेळेमध्ये. हाय मन, हे बघा गुडिया, हे बघा गुडिया आहे घरी.
गुडिया पाप
एकटीच राहते, मग काय करू आता, असं आहे थोडं आजूबाजूवाले जरासं. लेकिन तिचा फ्रेंड पण होता ना, तो पण आता गावी गेलेले आहे का, तर आता ती एकटीच आहे. आता जाऊन मग पटकन मी अर्धा ऊन आहे बघा. आणि आमच्याकडे गरमी तर एवढं स्टार्ट झालेलं आहे ना, तुमच्याकडे स्टार्ट झालं आहे का गरमी? आमच्याकडे तर भरपूर गरमी आहे. असं बघितलं तर ना आत्ता दुपारीपेक्षा ना संध्याकाळी परत थोडंसं ना एक वीस तीस रुपयांना स्वस्त मिळतं, लेकिन ना वेळ भेटत नाही संध्याकाळी जायचं. त्याबद्दल आत्ता बघा, आता आरोहीचं स्कूल आले, तिला घेते आणि मी सगळं तुम्हाला दाखवत जाते. नंतर ते सगळ्यांना वाईज ओव्हर करते मी डायरेक्ट, तरी असं बोलायला वगैरे जमणार नाही, कारण की तुम्हाला आवाज. आरोही येते बघा इथं. ए आरोही, कुठं चाललीस?
आता इकडनं बघा आपलं सब्जी मंडे, असं काय म्हणतात ते, सब्जी मंडी चालू होते बघा. हे बघा इकडे सगळ्या मी थोड्या हे ना फास्ट फॉरवर्ड केलेली आहे, क्योंकि व्हिडिओ ना खूप ना मोठं होत होतं, त्याबद्दल थोडंसं फास्ट केलेले आहे. हे बघा सगळं आता दुपार आहे म्हणून ते सगळ्यांना ऊन लागायचं नाही म्हणून सगळं ते काय काय बांधलेले आहे. हे बघा. आणि हे तर ना एक आईस्क्रीमवाला आलं बाबा. मग आरोही ना मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे म्हणून त्याला एक आईस्क्रीम देऊन दिली. हे बघा, हे आईस्क्रीम बघून ना मला पण लहानपणाचं आठवण आलं बघा.
हे कुठले वेफर्स? बटाटे. बटाटे.
आणि हे हे काय आहे? बिस्किट ना.
आणि हे बघा आरोही आईस्क्रीम खायला लागले इकडे. ती मला पण जरा टेस्टला हे केली, लेकिन मला काय ते आवडलं नाही आहे. मी म्हटलं की तूच खा बाई म्हणून असं पुढे पुढे गेलो. हे बघा दुपारी एवढं नाही गर्दी नसतं, संध्याकाळी ना भरपूर गर्दी असते. इथं बघा पूर्ण ते लास्टला गेलो ना तिकडनं आपण टर्न झालो. आता परत ना मी आधी दाखवले ते सगळं बाहेरचं साईड. हे बघा हे आतलं साईडचं आहे. मी इकडं आत साईड आहे ना इकडचं भाजी घेते, मी बाहेर साईड तिकडचं वगैरे घेत नाही आहे. हे बघा इकडं आलो बघा. आज ना ॲक्च्युली ना थोडे लोक ना भाजीवाले आलेच नाही आहे, जरा खाली खालीच आहे. आता हे बघा इकडे मी मला काय काय पाहिजे ते भाजी खरेदी करून घेते. सगळं बघून बघून खूप मतलब की खूप ना बघून सगळं भाजी घ्यायला पाहिजे, नाहीतर कसं वर चांगलं असतात, आतमध्ये सगळं खराब असतात. हे मला काय काय पाहिजे ते सगळे भाजी घेतली. इथं बघा मेथी भाजी घेतली, काय काय पाहिजे सगळं घेतली. आणि खूप इन्क्वायरी करते मी, हे असं काय तसं काय म्हणून, क्योंकि आणि माझं कसं एक एक भाज्याचं तरी मला नावच माहीत नाही आहे, हे काय आहे ते काय आहे म्हणून. आता
खराब होणार नाही. बिंदास. आता ना एक्झॅक्ट दोन वीस झाले बघा. आत्ता जस्ट घरी आलो बघा. बापरे, ओ my God, हे बघा टोपी अडकलं केसामध्ये. कुरळे केस असलं तर हेच प्रॉब्लेम बघा. बघा आमच्या सब्जी मंडी किती आहे, छोटंसं आहे, लेकिन मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला कुठं काय काय. छोटंसं आहे लेकिन छान आहे. आता सगळं भाजी आणले, काय नाही थोडंसं भाजी आणलेलं आहे, क्योंकि मागच्या आठवडे आणलेलं पण नाही. आज दोन दोन तीन भाज्या आहे माझ्याकडे. आता पाणी पण नाही आहे, पाणी आल्यानंतर सगळं धुवून ठेवले, धु धुवून ठेवते. आणि मेथी भाजी वगैरे तर सगळं नंतर निवडते. हे बघा चपाती आहे आणि फ्लावरची भाजी केलेली आहे. गुडियांना राग करून बसलेले हे बसू देते. एक एकदा मुलं राग केले ना त्यांना ना त्यांचं हालतमध्ये सोडून टाकायला पाहिजे. किती मस्का मारायचं त्यांना, जाऊ दे तिकडे. एक एकदा लहान मुलं पण खूप, आता ती म्हणते की मी जेवणार नाही, मग ठीक आहे बसू दे, मग कधी भूक लागते तेव्हा आपणच खाते. आता सात वाजलेले आहे आणि तुम्हाला सांगू आता दहा मिनटातच मला काय झालं काय माहीत नाही. त्याच्या आधी मी बरीच होती आणि अचानक दहा मिनटंच आधी ना माझ्या डोळ्याला काय झालं, मी फक्त मला मध्ये काय चावून गेलं की काय झालं काहीच समजलं नाही. मी दहा मिनटाच्या आधी असं झाडू मारत होती आणि थोडंसं मला असं असं ना काहीतरी इचिंगसारखं वाटलं, फक्त मी असं असं करून घेतले बघा. मग हे बघा माझे डोळे कसं झाले, हे बघा सगळं इथं इथं खाली बघा सगळं सुजलेलं आहे बघा. सडनली दहा मिनटातच काय झालं काय माहीत. हे बघा तुम्हाला दाखवते जवळ ना, हे बघा कसं झालेलं आहे. हे बघा इकडे सगळं सुजलेलं आहे माझं आणि मला पेन पण व्हायला लागले असं. हे बघा हे बघा हे डोळे किती छोटं झाले माझं. हे बघा नॉर्मल आहे. शी बाई, मी आता पावभाजी रेसिपी शेअर करायचा म्हणून ना सगळं तयारी करून ठेवलेलं आहे, की आता हे मला ना खूप असं हे त्रास व्हायला लागले असं. आणि आता ह्यांचे पप्पा पण आले होते, लेकिन ते परत गेले आता. तर रात्री दहा वाजता येतात त्यांनी. आता दिसतं ना तुम्हाला, हे बघा डोळे. फक्त दहा मिनटातच काय झालं काय माहीत नाही, तर नॉर्मलच होती मी. मला झाडू मारताना असं वाटलं की काहीतरी म्हणजे की काय चावून गेलं की काय, काहीच नाही. फक्त मला वाटलं की असं असं एकदा आपण करतो ना असं असं जरासं केलं, जास्त पण नाही आहे, जरासं केलं तर पूर्ण हे बघा हे एवढं सुजलं. आणि मी जरा आरसेमध्ये जाऊन बघितलं तर हे बघा स्किन कसं झालं. काय ना काहीतरी आता काय करू समजे नाही आता मला. त्यांना गुडिया झोपलेली आहे. हे बघा आता पाणी आलं होतं तर सगळे भाज्या वगैरे धुवून ठेवलेलं आहे. पावभाजीसाठी मी सगळं हे करून ठेवली होती आता, लेकिन काय करू समजे नाही आता मला. खूप माझं काय सारखं सारखं ना ते डोळेकडेच लक्ष हे व्हायला लागले असं. मी काय करू, व्लॉग कंटिन्यू करू काय हे करून टाकू. हे बघा कसं माझं असं पूर्ण एक साईडचं कसं स्वेलिंग आलं, कसं दिसालंय. आता गुडियाचे पप्पा असले असते तर मी जाऊन आले असते आईज डॉक्टर. आता लेकिन आता येणार त्यांनी दहा वाजता. आणि आता हल्लीचं म्हणजे ते I specialist आहे ना, त्यांचा ॲड्रेस पण आधी म्हणजे की आम्ही त्या सावंतवाडी I special मी जाते बघा, त्यांचं जुनं ॲड्रेस मला माहीत आहे, लेकिन त्यांनी ना दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे ते मला माहीत नाही आहे. असं वाटायला लागलं ना सारखं मी असं म्हणजे की अजून चोळून घ्यायचं असं वाटायला लागलं, लेकिन कसं परत चोळून घेतले ना परत खूप जास्त होणार आहे दुखायचं वगैरे, त्याबद्दल सारखं असं घट्ट डोळे बंद करायला लागले. लावते आहे आणि जरासं मीठ घातलेले आहे, लावलेले आहे कुकर. लेकिन कसं मला पुढचं शूट घ्यायला ना जमेनामध्ये की मला खूप म्हणजे खूपच दुखायला लागले डोळे. माझ्याकडे एक नाईट ड्रॉप आहे, ते जरा ना घालून ना जरा झोपते, जरा बघूया कमी होते काय. पावभाजी रेसिपी तरी मी नाही शूट करू शकते, असंच कसं तरी करते आता. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.